हे पोस्टर आलं ना तेव्हाच कळत होतं की तुम्ही दोघींनी तुमच्या भूमिकेवर किती मेहनत घेतली आहे.
हा.
टीजर ट्रेलर ही खूप पुढची गोष्ट आहे, त्याच्यातनं थोडं थोडं कळलंच, पण ह्या पोस्टरमधनंच कळतंय की तुम्ही किती मेहनत घेतली आहे त्या भूमिकांसाठी. आता मला तुमच्याकडनंच ऐकायची आहे ती मेहनत अ, सुरुवातीपासूनचे की कसा होता हा राधा आणि गंगोटीचा प्रवास.
हा. गंगोटीचा?
आता जसं अमृता म्हणाली की आम्हाला दोघींनाही खूप आवडतं की त्या भूमिकेचं मूळ शोधणं.
हम्म.
हा.
तर ते शोधणं म्हणजे काय असतं, तर एकमेकांशी बोलणं, गप्पा मारणं, दिग्दर्शकाशी, लेखकाशी, जे जे लोक तांत्रिक गोष्टी सांभाळणार आहेत त्या सगळ्यांशी बोलणं, तो एक संवाद सुरू करणं, हीच त्या त्या कलाकृतीसाठीची प्रोसेस असते.
हम्म. हम्म.
हे आम्हाला दोघींनाही करायला आवडतं आणि त्या पायऱ्या स्किप करून आपण जाऊ शकत नाही.
शकत नाही. हम्म.
आणि ते जर समजा केलं तसं, म्हणजे एक करू काय आपण त्या त्या मुमेंटला जे जे मनात वाटतं तसं करूया आपण, असं करणं म्हणजे वरवरचं काम करणं आहे आणि त्याच्याने फार काही घडत नाही, मजा येत नाही.
हम्म.
या सगळ्या ह्याच्यामध्ये अंतिमता म्हणजे बॉटम लाईन काय आहे की मजा येणे, तर
हम्म.
हम्म, हम्म.
हम्म.
ती आली पाहिजे. तर त्यासाठी आपण आम्ही आसुसलेले आहोत.
हम्म.
सो ती प्रोसेस आहे. गप्पा मारत, एकमेकांशी अनुभव शेअर करत आम्ही भूमिका तयार केली.
हम्म.
आणि अर्थात आमच्याकडे जे आलेलं होतं स्क्रिप्ट ते इतकं तगडं होतं, जेव्हा हे ते तगडं असतं ना तेव्हा हे का हे काम करावं असं वाटतं,
मुळात तेच तगडं
हम्म.
बरं.
नाहीतर ते कामच नाही करावं असं. तर त्या स्क्रिप्टमध्ये पण आम्ही गुंतत गेलो, अधिक खोलात जाऊ शकलो, कारण ते मुळात सशक्त आहे स्क्रिप्ट, नाहीतर हे झालं नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ऋषिकेश नी जे दिलं आहे तेच मुळात चांगलं आहे. माझ्या बाबतीत असं झालं की मला लुकनी साथ दिली आहे,
हम्म. लुक कमाल आहे यार. हे भीती वा- का नाही वाटणार तुझी भीती, असाच आहे हा लुक.
जबरदस्त.
त्यामुळे आमचे मेकअप आर्टिस्ट मे सौरभ आणि कॉस्ट्युम डिझायनर देविका ह्यांनी मला हे दिलं, गंगोटीचं बॉडी दिली आणि आता मला त्याच्यामध्ये प्राण फुंकायचे होते फक्त.
हम्म. हम्म.
<laughs> नाही, फक्त नाहीये ते.
तर ही प्रो <laughs> आणि मला सखाराम पाटील जे अहिराणी
हॅलो.
हम्म.
भाषेत ज्यांनी माझी अहिराणी ज्यांनी करून घेतली आणि अक्षय पाटील या दोघांनी ते केलं काम.
हम्म. हम्म.
त्यांनी त्यां अहिराणी भाषेत साहित्य त्यांचं आहे बऱ्यापैकी, त्यांनी काही गाणी लिहिलेली आहेत आणि ह्यापूर्वी सुद्धा तुया धर्म कोणचासाठी त्यांनी काम केलेलं होतं, गाणं लिहिलेलं होतं.
हम्म.
तर त्यांनीच मला जारणसाठी सुद्धा मदत केली आणि त्यामुळे मला एक भाषा मिळाली, गंगोटीला भाषा मिळाली.
हम्म.
मग?
अशी ती सगळी प्रोसेस होती आणि फार इंटरेस्टिंग होती. आणि असं तेच आम्ही मगापासून सांगतोय की या काही गोष्टी असतात कलाकाराच्या आयुष्यात की जो रोल त्याला परत करता नाही येत, तो एकदाच करता येतो.
हम्म, हम्म, हम्म. खरंय.
तसा हा रोल आहे गंगोटीचा, हा मी केलाय. आता यानंतर पुन्हा गंगोटी माझ्या आयुष्यात येणार नाहीये, त्यामुळे मी प्रेमानं केलेला आहे.
<laughs> क्या बात है यार. मला वाटतं तुम्हाला दोघींना कनेक्ट करणाऱ्या या दोघी आहेत ना, गंगोटी आणि
अगदीच,
हो हो हो,
राधा.
अगदीच.
हा, या दोघींनी तुम्हाला दोघींना कनेक्ट केलाय.
you said it.
<laughs> मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं अमृताताईबद्दल.
<chuckles>
मी पुण्यामध्ये आले त्याच्या आधी मी अमृताचं काम बघितलेलंच होतं अर्थातच.
हम्म.
आणि तेव्हा ती साठेचं काय करायचं, साठेचं काय करायचं प्रयोग सुरू होते.
हा.
आणि मी तिला पहिल्यांदा बघितलं तेव्हा ती आणि संदेश तिचा नवरा, ते दोघं जण प्रेमात होते.
हम्म.
आणि प्रयोग संपला आणि प्रयोग संपल्यानंतर तिने एक संदेशकडे एक असा एक प्रेमाचा कटाक्ष टाकला आणि त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी होत्या होत्या की छान झाला ना प्रयोग आणि कसा झाला प्रयोग,
हा.
Aw.
असे
ओ
<laughs>
अशी असे दोन
दोन. हा.
<laughs> How sweet.
हे होते त्याच्यामध्ये. तर त्यांनी असे टिपलेले होते.
<laughs>
आणि नंतर
This is so sweet.
किती गोड आहे.
किती गोड आहे.
तर तेव्हापासून अमृता मला आवडते.
हा.
आणि मला बऱ्याचदा कर्टन कॉलच्या वेळेला तिच्या या क्षणाची आठवण येते की
ओ.
Aw.
दिग्दर्शकाला आपण विचारतो, कारण तो आपला पहिला प्रेक्षक असतो की तू सांग बाबा मला की कसा झाला प्रयोग.
हा.
तर हे मला फार छान वाटतं.
How sweet.
ते तर त्या नजरेपासनं मला अमृता माहिती आहे
Oh very touching.
हा.
आणि तिची अनेक कामं पाहिली. आम्ही एकदा यापूर्वी सुद्धा काम केलेलं आहे आणि तेव्हाही आम्ही खूप सीन एकत्र केलेले आहेत गंधमध्ये, पण तरीही तेव्हा मैत्री नव्हती झाली, त्याचं मला
हो, गंध, गंध.
हा.
वाईट वाटत होतं. पण या निमित्ताने झाले. तिची सगळ्यात आवडणारी गोष्ट मला की ती तुम्हाला प्रोत्साहन देते.
हम्म.
असं बऱ्याचदा घडत नाही, का घडत नाही मला माहिती नाही, पण हे प्रेम आहे, हे प्रोत्साहन देणं आणि मी माझ्या बरोबरीच्या व्यक्तीला माझ्यासोबत आणलं पाहिजे, भले ती कदाचित वयाने थोडी लहान असेल किंवा आपल्या बरोबरचीच असेल, पण एका स्त्रीला आपण सन्मानाने वागवून तिला प्रोत्साहन देणे ही गोष्ट विरळा आहे आणि ती अमृतामध्ये आहे.
हम्म. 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 ॲक्च्युअली.
आणि आधार वाटतो अशा लोकांचा, तर मला अमृताचा त्यामुळे आधार वाटतो.
हम्म, हम्म.
आणि ही अशी मैत्री झाली जारणमुळे, <laughs> जारणसारख्या चित्रपटामुळे, याचा मला आनंद आहे.
हो, प्रश्नच नाही.
तुम्हाला आता कळलं असेल मी यांना सुरुवातीला गोड मुली का म्हटलं ते.
<chuckles>
इतक्या गोड आहेत या दोघी जणी.
हो. <chuckles>
<laughs>